तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता 5वी स्कॉलरशिप आणि सैनिकी स्कूल बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची ही तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी Navodaya, 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूल, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, 3री 4थी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा नंबर एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची आहे. त्यामध्ये वर्गीकरण शब्दसंग्रह, थोडंसं मला एक पुस्तकामध्ये हे प्रश्न मिळाले, त्याच्यामुळं थोडं हा घटक घेतला आहे. आपल्याला वर्गीकरण शब्दसंग्रह हा घटक घेतला आहे, पण त्याच्यापेक्षा वेगळे प्रश्न आहेत हे. आपल्याला पुढं दिशा हा घटक घ्यायचा आहे, तो उद्याच्या तासिकेमध्ये घेऊ आपण. सुरुवात करू. तर पहा, गटात न बसणारे पद ओळखायचे. प्रश्न क्रमांक 1 ते 15 साठी सूचना आहे. हे 1 ते 15 प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचे, गटात न बसणारे प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी काय करायचे, ओळखायचे आहेत. चला, वारं तर खूप सुटलेलं आहे. पहिला प्रश्न आहे तांदूळ, गहू, साखर आणि तुरटी. तर या ठिकाणी आपल्याला पहा, तांदूळ, गहू, साखर, तुरटी. या ठिकाणी आपल्याला काय दिले, हे तांदूळ, गहू, हे सॉरी तांदूळ, साखर आणि तुरटी. पहा, तांदूळ, साखर आणि तुरटी, तूर आहे बरं का, हे तुरटी यांचा रंग पांढरा असतो आणि गव्हाचा रंग यापेक्षा वेगळा असतो. म्हणून या ठिकाणी आपल्याला उत्तर काय येईल, तर या ठिकाणी आपलं उत्तर असेल गहू. गटात न बसणारा पर्याय काय आहे? गहू आहे. गटात न बसणारा शब्द किंवा पद जर म्हणलं तर काय येईल? गहू हे येईल. कारण की या ठिकाणी हे तांदूळ, साखर आणि तुरटी यांचा रंग कसा आहे? पांढरा आहे. आणि गव्हाचा रंग कसा आहे? वेगळा आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 गहू हे उत्तर असेल. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? गोदावरी, कृष्णा, यमुना आणि भीमा. पर्याय ए आहे गोदावरी, पर्याय बी दुसरा आहे कृष्णा, पर्याय तिसरा आहे यमुना आणि पर्याय चौथा आहे भीमा. यामध्ये आपल्याला वेगळे पद ओळखायचे. हे का आहेत माहीत आहे का? हे नदीचे नाव आहेत, हे नद्या आहेत. हे का आहेत? नदीचे नाव म्हणजे हे नद्या आहेत. तर यापैकी गोदावरी, गोदावरी नदीचा उगम कुठं होतो? नाशिकला होतो. कृष्णा आणि भीमा, या भीमा नदीलाच आपण पंढरपूरला चंद्रभागा नदी म्हणतो. या तीन नद्यांचा, या नद्यांचा उगम महाराष्ट्रात होतो किंवा या नद्या महाराष्ट्रातून जातात. आणि यापैकी वेगळं कोणतं आहे? तर यमुना नदी ही महाराष्ट्रातून जात नाही किंवा यमुना नदीचा उगम महाराष्ट्रामध्ये होत नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 यमुना हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, कासव, घोडा, मगर आणि बेडूक. तर या ठिकाणी कासव, मगर आणि बेडूक, कासव, मगर आणि बेडूक हे तीन प्राणी, हे प्राणी पाण्यात बी राहतात आणि जमिनीवर बी राहतात. म्हणजे आपण यांना काय म्हणतो? उभयचर प्राणी. हे का आहेत? उभयचर प्राणी आहेत.
जमिनीवर राहणाऱ्या प्राण्यांना आपण भूचर म्हणतो, पाण्यात राहणाऱ्यांना जलचर म्हणतो. पण हे कासव, मगर आणि बेडूक, बेडू न झालं बेडूक हे प्राणी का आहेत? उभयचर आहेत, म्हणजे जमिनीवर बी राहतात आणि पाण्यावर बी राहतात. पण घोडा हा प्राणी भूचर आहे, तो फक्त जमिनीवर राहतो, भूचर आहे. पण उत्तर काय असेल? घोडा. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? घोडा, पर्याय क्रमांक 2. आलं का लक्षात? घोडा हे उत्तर असेल, पर्याय क्रमांक 2. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. का आहे प्रश्न क्रमांक 4? बसस्थानक, रेल्वे स्टेशन, दुकान आणि बँक. पहा, बसस्थानक म्हणजे बस स्टँड, रेल्वे स्टेशन आणि बँक हे का आहेत तिन्ही? बसस्थानक, रेल्वे स्टेशन आणि बँक हे का आहेत? सार्वजनिक ठिकाणं आहेत किंवा हे तिन्ही सरकारी ठिकाण आहेत. दुकान हे प्रायव्हेट असतं किंवा तिन्ही काय आहेत? सार्वजनिक ठिकाण आहेत. दुकान हे खाजगी मालमत्ता असते, म्हणजे एखाद्याचं दुकान असतं. बसस्थानक, रेल्वे स्टेशनचा मालक कोणी असतो का? नाही, ते सरकारी असतं. पण उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 दुकान हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5 का आहे? ये 1 नंबरचा पर्याय आहे साडी, 2 नंबरचा पर्याय आहे परकर, 3 नंबरचा पर्याय आहे झगा आणि 4 नंबरचा पर्याय आहे शर्ट. खूप सोपा प्रश्न आहे. साडी, परकर आणि झगा हे का आहेत माहिती आहे का? तर साडी, परकर, झगा हे वस्त्र आहेत सर्व, शर्ट. तर साडी, परकर आणि झगा हे वस्त्र स्त्री परिधान करतात, स्त्रिया परिधान करतात. साडी, परकर आणि झगा हे वस्त्र स्त्रिया परिधान करतात.
आणि पाऊस चालू झाला आमच्याकड. शर्ट हे वस्त्र पुरुष प्रधान करतात. चला, त्याच्यामुळं काय मी थोडं मराठीची तासिका चाट न वाचता हे केलं. जर लाईट जर गेली तर मध्येच बंद पडेल तासिका आपली. आलं का? मग उत्तर काय असेल? शर्ट. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. शर्ट हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? शर्ट, पर्याय क्रमांक 4. म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 4 हे योग्य असेल. पुढचा प्रश्न, जास्वंद, झेंडू, चमेली, आंबा. तर पहा, हे झेंडू, जास्वंद आणि चमेली हे कशाचे झाड आहेत किंवा कशाचे नाव आहेत? हे फुले आहेत आणि आंबा हे फळ आहे. झेंडू, जास्वंद, चमेली हे का आहेत हो? तिन्ही बी फुले आहेत. आणि आंबा हे का आहे? आंबा हे फळ आहे. आंबा हे का आहे? फळ आहे. म्हणून उत्तर काय असेल आपलं? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7. पहा, संस्कृत, हिंदी, इंग्रजी आणि मराठी. संस्कृत, हिंदी, मराठी. आता हे चारही भाषा आहेत. चारही का आहेत? भाषा आहेत. पण त्याला काय त्यांनी हे केलेलं आहे की पहा, संस्कृत, हिंदी आणि इंग्रजी चे लेखन करत असताना काना, मात्रा, वेलांटी येते, पण इंग्रजीत काना, मात्रा, वेलांटी येत नाही.
म्हणून उत्तर काय असेल आपलं? तर उत्तर असेल इंग्रजी, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? इंग्रजी, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, मोहरी, जिरे, हिंग आणि बेहडा यातील आपल्याला वेगळं शोधायचं आहे. मोहरी, जिरे, हिंग आणि बेहडा वेगळं का आहे यातील? पहा, मोहरी, जिरे, हिंग हे का आहेत? मसाल्याचे पदार्थ आहेत. आणि बेहडा हे औषधी, हे का आहे? औषधी आहे, औषधी वनस्पती आहे. म्हणजे मोहरी, जिरे, हिंग हे आपण मसाल्यामध्ये वापर करतो. चला, इथं मराठी लिहायला पाहिजे. चला, धन्यवाद. कोण केलं बाबा आठवण? स्वाती शिंदे, धन्यवाद. लक्ष आहे तुमचं. चला, छान, व्हेरी गुड. असंच लक्ष असू द्या. कधी कधी होतं तसं, हँग होतं हो. माझंही डोकं कधी कधी हँग होतंय. सकाळपासून कितवी तासिका आहे ही? पाचवी तासिका आहे, पाचवी सहावी तासिका आहे. सकाळी 5:15 वाजता आठवी स्कॉलरशिप NMMSची तासिका असते. 6 वाजता Navodaya स्कॉलरशिप सैनिक स्कूल गणिताची तासिका, 7 वाजता मराठी व्याकरणाची तासिका, त्याच्यानंतर 8 वाजता तिसरी चौथी MTS BTS गणिताची, त्याच्यानंतर संध्याकाळी 7 वाजता नवोदय मराठीची तासिका, 7:30 वाजता स्कॉलरशिप आणि सैनिक स्कूल बुद्धिमत्तेची तासिका. हँग होते डोकं कधी कधी, जसं मोबाईल हँग होते का नाही. आणि पुन्हा हे सगळं करून नोकरी करावं लागतंय, तिथल्या लेकराला शिकवावं लागतंय, तर पगार मिळते आहे. नाहीतर माझे लेकरं बाळ उपाशी मरतात मग सगळ्या ह्या गोळामध्ये. चला, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. चिमणी, चंडोल, हंस, फुलपाखरू.
पहा, चंडोल नावाचा पक्षी आहे. चिमणी, चंडोल, हंस आणि फुलपाखरू यातील वेगळं का आहे? चला सावंत, आमच्या घरचे पुरुष शिक्षक असून सुद्धा मुलांकडे लक्ष देत नाहीत. तुम्ही सर्व महाराष्ट्रातील मुलांचा विचार करता, तुमचे खूप खूप धन्यवाद. चला, तसं काही नसतं, जास्त त्यांची आवड असते. चला, शाळेत नोकरी करून येऊन परत इकडं मुलांकडे लक्ष द्यायचं म्हणलं की थोडंसं हे होतं. चला, का आहे? चिमणी, चंडोल, हंस हे का आहेत? पक्षी आहेत. आणि फुलपाखरू पाहिला असेल आपण, आपल्याला ह्याच्यामध्ये आहे बघा, परिसर अभ्यासमध्ये फुलपाखरू का आहे? कीटक आहे. फुलपाखरू का आहे? कीटक आहे. फुलपाखरू का आहे? कीटक आहे. चला, म्हणजे उत्तर काय आहे? फुलपाखरू, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? फुलपाखरू, पर्याय क्रमांक 4. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, पिसू, चिलट, गिधाड आणि भुंगा. तर या ठिकाणी पिसू, चिलट आणि भुंगा हे का आहेत माहिती आहे का? हे कीटक आहेत. हे कीटक या गटामध्ये मोडतात. पिसू, चिलट, चिलट म्हणजे चिरट, भुंगा पिसवा असतात बघा, ते उडतेत. तर गिधाड हे पक्षी या गटामध्ये मोडतं. गिधाड का आहे? पक्षी आहे. म्हणून उत्तर का असेल आपलं? गिधाड, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? हे सगळे काय आहेत? कीटक आहेत. आणि गिधाड हे काय आहे? पक्षी आहे. म्हणून उत्तर आपलं काय असेल? पर्याय क्रमांक 4. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11.
तीळ, उडीद, सोयाबीन आणि शेंगदाणे. आता यामध्ये काय आहे माहिती आहे का? हे उडीद, सोयाबीन आणि शेंगदाणे. पहा, उडीद, सोयाबीन आणि शेंगदाणे हे का आहे? हे द्विदल आहेत, म्हणजे त्याची डाळ होते, म्हणजे त्याच्या दोन अशा फाका होतात. आणि तीळ का आहे? तीळ, ज्वारी हे काय असतं? एक दल असतं. म्हणून उत्तर काय येईल आपलं? उत्तर असेल तीळ. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? गवारे लढच लावल्या बाळा, एवढी लढ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? गाय, मेंढी, म्हैस आणि लांडगा. खूप सोपे सोपे प्रश्न आहेत. गाय, मेंढी, म्हैस हे का आहेत? पाळीव प्राणी आहेत. हे का आहेत? पाळीव प्राणी आहेत. कोणते? गाय, मेंढी आणि म्हैस. आणि हा लांडगा जो आहे तो पाळीव प्राणी नाही, तर तो कसा आहे? जंगली प्राणी आहे. जंगलात राहतो लांडगा, लबाड लांडगा. तुम्हाला गोष्ट माहीत आहे का ते लांडगा आला रे आला? चला, 10व्या प्रश्नामध्ये पर्याय 3 होते पण 4 लिहिले. कोण म्हणते बाबा? भगत. चला, व्हेरी गुड, लक्ष आहे हो. चला, इथं उत्तर 3 येतंय. लिहिताना मी सगळं 3 केलंय आणि लिहिताना तेवढं 4 केले. धन्यवाद, आभारी आहे. चला, त्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. प्रश्न क्रमांक 13. प्रश्न क्रमांक 13 का आहे? सूर्य. ते तुम्हाला मी काहीतरी म्हणू लागलो, तुम्हाला ते लबाड लांडग्याची गोष्ट माहित आहे का? लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला. आणि एका दिवशी खरंच लांडगा येतो आणि शेळ्या खाऊन जातो. चला, सूर्य, शुक्र, पृथ्वी आणि शनी. आता या ठिकाणी वेगळं का आहे? तर शुक्र, पृथ्वी आणि शनी हे का आहेत दादा? ग्रह आहेत हे ग्रह. पृथ्वी हे एक ग्रह आहे आपला, त्याचा उपग्रह का आहे? चंद्र आहे. चला, गोपीची गोष्ट छान हो. आणि सूर्य जो आहे हा सूर्य का आहे? हा सूर्य का आहे? तारा आहे, हा ग्रह नाही. आणि या सूर्याच्या भोवती हे सर्व ग्रह हे फिरतात. असं समजा इथं पृथ्वी फिरते, इथं बुध, शुक्र, गुरु असे हे सूर्याच्या भोवती हे सर्व ग्रह फिरतात. हे कोण आहे? हे सन आहे, सूर्य. सूर्य हा तारा आहे आणि शुक्र, पृथ्वी हे ग्रह आहेत. मग सूर्य सोडून हे काय आहेत? शुक्र, पृथ्वी, शनी हे ग्रह आहेत आणि सूर्य तारा आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. आणि सूर्य हा स्वयंप्रकाशित आहे, तो प्रकाश देतो. बाकीचे ग्रह सूर्याकडून प्रकाश घेतात. शुक्र, शनी, पृथ्वी आणि शनीला प्रकाश स्वतःचा नाही, सूर्याकडून प्रकाश पडतो. आपण पृथ्वीवर राहतो, प्रकाश कुठून येतो आपल्याला? सूर्याकडून येतो, बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 14. आंबा, पेरू, डाळिंब आणि मोसंबी. तर पहा, ह्याच्यामध्ये पेरू, डाळिंब आणि मोसंबी. पेरू, डाळिंब आणि मोसंबी अनेक बिया असतात. आणि आंब्यामध्ये कोय ही एकच बिया असते बरं का. म्हणून ह्याच्यामध्ये वेगळं काय हो? तर वेगळं आहे आंबा. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. आंबा पर्याय क्रमांक 1.
गोपाळ घरे, लावण्या काकडे पाटील. चला विद्यार्थी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील कवडे नावाचा विद्यार्थी आपल्याकडे, मी टेटसला ठेवले, पहा टेटस, थोडंसं टेटस पाहत चला माझं, कारण मी काही दुसरं कामाचं जे आहे तेच ठेवत असतो. तर तो मुलगा आपले तास करत होता. तो मुलगा आता तो सैनिकी स्कूलला 300 पैकी 256 गुण घेतला, स्कॉलरशिपला 300 पैकी 270 गुण घेऊन महाराष्ट्राच्या गुणवत्ता यादीमध्ये 15वा आला, धाराशिव जिल्ह्यातून पहिला आला आणि आता तो दुसऱ्या यादीमध्ये नवोदयला लागला. म्हणजे त्याला तिन्ही गोष्टी एकाच वर्षी सफल झाला तो. मग त्यासाठी कष्ट लागतात, मेहनत लागते. तुम्ही करा आणि तुम्हीही सफल व्हा आणि एका दिवशी छोटासा एक मेसेज पाठवा, सर मी नवोदयला लागलो, त्याच्यामध्येच आम्हाला आनंद आहे. आमचं जे बक्षीस आहे, ही जी वर्षभराची मेहनत आहे, ती मेहनत कधी सफल होते आमची माहिती आहे का? तुमचे कुणाचे तरी मॅसेज येतात किंवा फोन येतात, सर तुमचे क्लास करत होतो, मी नवोदयला लागलो, मी सैनिक स्कूलला लागलो, मी महाराष्ट्राच्या गुणवत्ता यादीमध्ये आलो, मी जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीमध्ये आलो. तेच आमचं बक्षीस आहे. चला पुढचा आणि शेवटचा प्रश्न, कॅरम, क्रिकेट, खो खो आणि कबड्डी. तर या ठिकाणी क्रिकेट हे ग्राउंडमध्ये खेळलं जातं, खो खो हे ग्राउंडमध्ये खेळलं जातं, कबड्डी हे ग्राउंडमध्ये खेळलं जातं आणि कॅरम हे इंडोर गेम आहे, आउटडोर नाही. इंडोर म्हणजे दरवाजाच्या मध्ये खेळला जातो आणि आउटडोर कोणकोणते खेळ आहेत? क्रिकेट, खो खो आणि कबड्डी हे ग्राउंडवर खेळले जातात आणि कॅरम हे आपल्या वर्गामध्ये रूमच्या मध्ये खेळला जातो. म्हणून उत्तर काय असेल? तर उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, क्रिकेट, खो खो आणि कबड्डी हे आउटडोर गेम आहेत आणि कॅरम हे काय आहे? इनडोर म्हणजे दरवाजाच्या मध्ये खेळला जाणारा गेम आहे किंवा खेळ आहे. म्हणून उत्तर काय असेल? कॅरम, पर्याय क्रमांक 1. सर मी BDSमध्ये पास झाले, त्यात मला 89 मार्क पडलेत, मला त्यात मेडलसुद्धा मिळाले. चला छान, अभिनंदन तुमचं.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थांबू. लागलीच एका सेकंदाच्या आत पाचवी नवोदय बुद्धिमत्तेची तासिका तिकडे सुरू होत आहे. त्या तासिकाला जॉईन व्हा, तासिका करा, खूप अभ्यास करा. तुम्ही लाईव्ह तासिकाच नाही म्हणून मी रेकॉर्डेड तासिका करत नाही असा अट्टाहास करू नका, कारण की जे जे तुम्हाला आम्ही देतो ते खूप महत्त्वाचं आहे आणि ते आम्ही खूप मेहनत घेऊन केलेलं आहे. जरी रेकॉर्डेड असेल तरी ते असतं, तरी तुम्ही सर्वच तासिका करा, त्याचा सर्वांना त्याचा आपल्या परीक्षेमध्ये फायदा होईल. या ठिकाणी थांबू. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram, bye. See you next period. Have a nice day.